हे आहे फोपसंडी. खूप अप्रतिम सौंदर्य असलेलं हे गाव आहे आणि हे तुम्हाला मी आज सगळं दाखवते. संगमनेरपासून अगदी जवळ आहे आणि विशेष म्हणजे खूप शांत आणि निसर्ग सौंदर्याने खूप नटलेलं असं हे गाव. अगदी डोंगराच्या कुशीमध्ये खूप सारे धबधबे, त्यानंतर झाडी, धुक्यांनी पसरलेले डोंगर, यामुळे तर इथलं निसर्ग सौंदर्य अगदी मन मोहून टाकणार आहे. हे जे गाव आहे या वर्षीची वर्षा सहल आम्ही येथे काढली. हे गाव आहे अहिल्यानगरमध्ये, अकोले तालुक्यामध्ये, साधारण नाशिकपासून एकशे दहा किलोमीटरवर आणि संगमनेरपासून साधारण दोन तास लागतात. हे गाव सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या मध्ये वसलेलं छोटंसं गाव आहे. पण या गावाला निसर्गाने भरभरून उधळण केलेली आहे सगळ्या गोष्टींची. नदी, डोंगर, धुके, धबधबे, हिरवाई अशी मुक्त हस्ताने उधळण दिली आहे. असं हे सुंदर गाव, नागमोडी वळणं, घाट खूप छान आहे. विशेष म्हणजे हे गाव अजून खूप सगळ्या दृष्टीने लोकांना परिचित नाही आहे. असं हे सुंदर गाव एकदा तरी इथे वर्षा सहलीसाठी आलंच पाहिजे. सगळे डोंगर हिरवेगार झालेले आहेत. खळखळते पाणी, झरे, धबधबे, इतकं निसर्ग सौंदर्य पाहून खरंच खूप मन मोहून गेलं. इथून निघावंसं वाटेना आम्हाला. अगदी आम्ही दोन दिवस राहिलो तरी. एवढे हे मोठे धबधबे, भाताची शेती, गर्द हिरवाई आणि हिरवीगार झाडी असल्यामुळे दुर्मिळ पशु पक्षी, जैवविविधता खूप आहे. या गावामध्ये मांडवी नदीचा उगम आहे आणि इथे मांडव्य ऋषींनी गुहेमध्ये तपश्चर्या केली आहे, त्यामुळे त्या नदीला मांडवी नदी असं गाव नाव पडलेलं आहे. आणि फोपसंडी नाव हे का पडलं याचीसुद्धा एक गोष्ट आहे. ती म्हणजे या गावामध्ये ब्रिटिश अधिकारी पोप हे येऊन राहत असत दर रविवारी आणि त्यांचं एक इथे रेस्ट हाऊस होतं, म्हणून या गावाला फोपसंडी असं म्हटलं. शब्दात बदल होत गेला आणि फोपसंडी हे नाव पडलं. ते अधिकारी जे दगडी बांधकाम असलेल्या रेस्ट हाऊसमध्ये राहत होते त्याचे अवशेष अजूनही आपल्याला पाहायला मिळतात. असं हे सुंदर गाव सकाळी सकाळी उठून आम्ही फिरायला गेलो. सगळी आजूबाजूची झाडं बघितली, कोणती कोणती नवीन झाडं आहेत ह्या जंगलामध्ये. या ठिकाणी मला दिसलं हिरड्याचं झाड. खूप सारी हिरड्याची झाडं आहेत. असे मोठे मोठे हिरडे लागलेले आहेत. हिरडा म्हणजे हिरडा आणि बिहाडा, जो त्रिफळा चूर्ण करताना वापरतात तो हिरडा. करवंदाची झाडं, जांभळाची झाडं, खूप वेगवेगळ्या भाज्या. हे आहे अवशेष. या ठिकाणी ब्रिटिश अधिकारी पोप राहत असत. आणि ही आहे गुहा. ह्या गुहेमध्ये अजूनही एक कुटुंब राहतं जे दोन पिढ्यांपासून तिथे राहत आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जनावरांसहित राहतात ते अजूनही तिथे.
इथे जर चाफा आले असते तर फार सुंदर.
इतकी मोठी गुहा आहे ती, खूप पाहण्यासारखी आहे. आम्हाला काही तिथे जाणं झालं नाही, कारण त्या दिवशी प्रचंड पाऊस होता. कारण पावसाळ्यात इथे तुफान पाऊस पडतो. आजूबाजूने डोंगर आणि मध्ये हे गाव. हा मोठा धबधबा, पाण्याचा आवाज,
थोडं येत नाही पोहता.
स्वच्छ पाणी, पांढरं शुभ्र फेसाळलेलं पाणी. खरंच असं गाव आपल्या गावाच्या इतक्या जवळ आहे हे आम्हाला पहिल्यांदा माहीत झालं. आणि जसं आम्हाला कळालं तसे आम्ही इथेच वर्षा सहल काढण्याचं ठरवलं. या ठिकाणी वरई, इंद्रायणी तांदूळ, खुरसणी, गहू थोड्या प्रमाणात अशी पिकं घेतली जातात. पाऊस खूप पडतो म्हणून भाताचं पीक जास्त घेतलं जातं. ही भाताची रोपं आहेत. ही हवेने इतकी छान डुलू लागली होती, त्यासाठी मी बराच वेळ वाट बघितली सकाळी सकाळी. आणि जेव्हा हवा आली त्यावेळेस छान त्यांचे एका तालामध्ये त्यांची हालचाल बघून, सगळं पोपटी रंगाची ही भाताची रोपं बघून नेत्रसुख काय असतं हे खरं आम्ही अनुभवलं. हे जे हिरवेगार डोंगर आहेत यावर धुकं उतरलंय सगळं. पाऊस प्रचंड पडतो. अजूनही हे गाव अतिदुर्गम भागामध्येच मोडलं जातं, कारण खूप साऱ्या भौतिक सुविधा इथे आलेल्या नाही आहेत. लाल माती आहे बऱ्यापैकी. तुम्ही बघा, ह्या डोंगरांवर धुकं उतरलेलं आहे.
पावलोपावली धबधबे दिसतात आपल्याला. भाताची शेतीमध्ये भाताची रोपं उपटून इथे आणून लावणं चालू होती इथल्या लोकांची. आम्ही त्यांना बऱ्याच त्यांच्याशी संवाद साधला, बोललो, तेव्हा आम्हाला कळालं की कुठली पिके होतात, किती दिवस लोक कोणत्या ऋतूमध्ये इथे येतात. हे उंच आहे समुद्रसपाटीपासून बऱ्यापैकी, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथे लोक येतात. हा आहे ध धबधबा, खूप सुंदर. इथे सूर्योदय एक तास उशिरा होतो आणि सूर्यास्त एक तास आधी होतो असं म्हणतात. ही भाताची रोपं होती काही ठिकाणी, ही अजून दुसरीकडे लावायची होती, लावणी करायची होती. अशा सगळ्या गोष्टी आम्ही खूप निवांत बघितल्या. गुहेमध्ये फक्त जाता आलं नाही.
पाण्यात पाहिलं की टक लागते ना.
तेव्हा तुम्ही जर त्या ठिकाणी गेलात तर नक्की त्या गुहेमध्ये जे कुटुंब राहतं तिथे जाऊन भेट देऊन या.
पाण्याकडे पाहिलं की टक लागते.
केवढी मोठी गुहा आहे ती, ते पण समजेल. आम्हाला तर जाता आलं नाही.
सहज आणि रिदम.
ह्या जंगलामध्ये खूप औषधी वनस्पती आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. आम्ही ज्या ठिकाणी राहिलो त्या दादांनी आम्हाला सांगितलं.
हम्म.
विशेष म्हणजे कोणतंही प्रदूषण नाही, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, माती, यामुळे तर
वाढलंय. ऍक्च्युली इथे जर जाता आलं असतं तर फार सुंदर होतं.
इथे आजार होण्याचं काही कामच नाही. ते दादा म्हणाले की आमच्याकडे एक जणांना माझे वडील हे होते म्हणे आजारी, तेव्हा त्यांना इथे आणलं आणि त्यांचा आजार गेला
हो. काय वाटतं ना लांब लांब.
सहा महिन्यामध्ये. असं हे सुंदर गाव. विशेष म्हणजे वेगवेगळे स्पॉट पाहण्यासाठी आपण गाडी तिथपर्यंत नेऊ शकतो. वेगवेगळी ठिकाणं आहे, स्पॉट आहेत, ज्या ठिकाणाहून आपल्याला धबधबे किंवा इतर स्पॉट पाहता येतात. झरे, ओहळ, भाताची शेती. दोन तीन मंदिरं आहेत तिथे. एक रानूबाई मंदिर आहे, दर्याबाई मंदिर आहे. पाऊस मात्र खूप पडतो, त्यामुळे आपल्यासोबत जरा जास्त कपडे नेलेले चांगले. स्वेटर, रेनकोट, छत्री हे आपल्याजवळ असू द्यावं. खूप छान. छोटी छोटी गाव गावामध्येच छोटी छोटी घरं आहेत, पण ती अगदी लांब लांब आहेत आणि पावसामुळे त्यांच्या घराच्या भिंतीसुद्धा पूर्ण शेवळल्यात, एवढा पाऊस पडतो तिथे.
आम्ही सकाळी जवळपास दोन तास सकाळी फिरायला गेलो तेव्हा शांत निवांत आम्हाला सगळ्या गोष्टी बघ बघता आल्या. बघा, भिंतीसुद्धा शेवाळलेल्या आहेत. लाईट रस्ते बऱ्यापैकी आलेले आहेत. शाळासुद्धा आहे. निसर्ग सौंदर्य, धबधबा, ओहळ, सगळी हिरवाई यामुळे पक्ष्यांचे आवाजसुद्धा मनाला खूप भुरळ टाकतात. इथून निघावंसंच वाटत नाही. मंदिरं आहेत काही पाहण्यासारखी, पण ती पण एकमेकांपासून खूप दूर आहेत.
अगदी काय सुंदर आहे.
लोकांना रोजगार नसल्यामुळे लोक पुणे, ठाणे, अहिल्यानगर या ठिकाणी कामासाठी गेलेले आहेत असं तिथले दादा म्हणाले.
घेताय का एकच जण सगळ्यांना थोडस. हम्म.
इथे गेल्यावर आपण एक न गोष्ट नक्की करावी की हे इतकं निसर्ग सौंदर्य सुंदर आहे, याला बाधा येईल असं काहीच करू नये. प्लास्टिक बॅग, बाटल्या, थर्माकोलचे ग्लास, कारण इतकं स्वच्छ निसर्ग, खळखळतं पाणी, कुठलंही प्रदूषण नाही. तेव्हा असेच हे गाव जशाला तसं राहावं ही काळजी नक्की घ्यावी. लुसलुशीत गवत असल्यामुळे, उगवलेले असल्यामुळे या ठिकाणी शेळ्या, मेंढ्या चरताना दिसल्या.
डोंगरदऱ्यांमध्ये सध्या खूप पाऊस चालू आहे. हे हिरवे लुसलुशीत गवत, शेळ्या, मेंढ्या, निसर्ग, खळखळते झरे हे पाहून मलाही या शेळ्यांच्या मागे जाण्याचा मोह आवरता आला नाही.
आम्ही ज्यांच्याकडे राहिलो ते होतं सह्याद्री पथिकालय. तिथे दोन चार दिवस आधी बुकिंग करावी लागते पावसाळ्याच्या दिवसामध्ये,
असा हा निसर्ग आपल्याला खूप गोष्टी भरभरून देत असतो.
कारण ते फुल असतं. जेवणाची तर खूप उत्तम व्यवस्था आहे. गरमागरम जेवण, त्यात चुलीवरची भाकरी, इंद्रायणीचा भात, त्या लोकांचं प्रेम यामुळे तर जेवण ते अधिक चविष्ट लागतं. चहा, नाश्ता आपण सांगितल्याप्रमाणे ते देतात आपल्याला. तेव्हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर टाकते, नाव आणि नंबर. सह्याद्री दर्शन पथिकालय. राहण्याची पण छान व्यवस्था आहे. अंघोळीला गरम पाणी आहे. त्यांनी आम्हाला एक नवीन पदार्थ तिथे घातला. आपणही तो करतो, उकड शेंगोळे, पण त्यांची करण्याची पद्धत वेगळी होती. म्हणून आम्हीसुद्धा त्यांच्या स्वयंपाकघरात जाऊन त्यांच्याकडनं तो शिकलो. तिकडे कुळीत पिकतं, त्यामुळे त्यांनी कुळीथाचे शेंगोळे केले होते. हे शेंगोळ्यांचा प्रकार असा होता. आम्ही तिथल्या काकूंसोबत जाऊन गप्पा मारल्या, त्यांना थोडीशी मदत केली, कारण खूप लोक जेवायला होते.
तेव्हा तुम्ही जर कधी जाल तर सह्याद्री दर्शन पथिकालयमध्ये फोन करा दोन चार दिवस आधी आणि नक्की तेथे जा. विशेष म्हणजे हे आपल्याला त्यांच्यासोबत जे राहतात त्यापैकी एकजण गाईड बनवून देतात, त्यामुळे ते आपल्याला सगळं दाखवतात, कोणतं मंदिर कुठे आहे, कुठे गाडी जाऊ शकते, गाईडची व्यवस्था पण ते करतात. तिथे चुलीमध्ये कणीस भाजण्याचा पण आम्ही आनंद घेतला आणि सहज पटकन आपलंच आहे असं वाटलं, त्यामुळे त्यांच्या किचनमध्ये जायलासुद्धा काही वाटलं नाही. बोलणं अगदी असं वाटलं की आपण आधीच भेटलेलो आहोत त्यांच्याशी, त्यांच्यासोबत. असं हे फोपसंडी गाव, निसर्गाच्या कुशीत असणारं, सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये असणारं. तुम्ही नक्की एकदा जा आणि ह्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्या.
तापेले बरं का टोप.
हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्रचंड पाऊस असल्यामुळे थंडी होती, त्यामुळे चुलीजवळ तर खूप छान वाटू लागलं होतं.
पकड पकड पकड.
शनिवार रविवार जरा जास्त गर्दी असते, त्यामुळे आधी फोन केलेला कधीही चांगला, म्हणजे आपली व्यवस्था अगदी हमखास होऊ शकते.
तापेले टोप ह्या ह्याला फडका.
ठेव टोप त्याच्यावर.
हो, हा.